विजयादुर्गा देवस्थान थंय आशिल्लें पोर्तुगीजांनी ते मोडलें आज एक समाधानकारक गजाल अशी आता जे डायरेक्टर ते निलेश फळदेसाय आणि असिस्टंट डेप्युटी डायरेक्टर आसा तर हांणी ह्या ते आपल्या हांगा आयल्या नंतर पहिले फावट तांच्यांनी इंस्पेक्शन काडलें त्या आतां आतापर्यंत अकरा वर्सां मागून सुद्धा इंस्पेक्शन काडूंक ना आणि तें इन्स्पेक्शनान ताणें रिकॉर्डाचे हाडलां जॉयंट इंस्पेक्शन झाले ते एस जी पिडिए साऊथ गोवा पिडिए जी आी आर्कियोलॉजी डिपार्टमेंट इंस्पेक्शन केले तातून ते सगळे मेळां ताणे फोटोसकट रिपोर्ट जो असा तो तयार केला आम्ही आज हंगा आयल्ले डायरेक्टरांना मेळपास की ता फुडे किती ॲक्शन झाले काय ना आमच्या लक्षात आता असं एक म्हणजे ह्या जागे खाती आंदोलन जातले ही जागा आमच्या दृष्टीन अयोध्ये सारखी असा अयोध्येक जसे पाचशे वर्सां लढो लढचो पडलो आणि जागा हिंदूंची सोडली ना तशी ही विजयादुर्गाची जागा आम्ही कशेच सोडचे ना आणि चर्चेच्या घशान वचूंक दिवच्या ना मे वॉट ताज्या खातीर जागृती करून दवरतात आम्ही ते सगळे कॉरस्पॉडंट्स पळले आणि लक्षात अशें आले की ते कागदांचे हाडूक जे त्या पद्धतीन त्यांचे हे आसा डिपार्टमेंटाचे त्यामुळे आमक आम संघर्ष डिपार्टमेंटाकडे नाही संघर्ष सरकारान जर ताजेर काही जर हे घेतलं ना म्हणजे अयोध्येचा निकाल लागींसर वाट ना लोकांनी कारसेवा जो हो, अयोध्येचो निकाल सुप्रीम कोर्टान दिवच्या पयलीं लागल्या हे हंगाचे सगळे सांस्कृतिक मुद्दे कोर्टाचे सोपैल्या अशा न जनता जाणा आणि त्यामुळे जनतेक कर राऊज करण्या दिसांनी जनतेन वचून जागृती करपाची ही फटिंगपणा जी चालल्या गेल्या अकरा वर्सां सरकाराचो जो छुपो सपोर्ट जो हे सगळं करतात मतां खातीर मेळो हे सगळे एक्सपोजर जे असं हे आम्ही या हातूल्या कर करच ती ताका ऐतिहासीक ऐतिहासिक ना ने सांगतात एकदम आगीचो लोळ पडलो आणि चर्ची गेली म्हणून आगीच्या लोळांत प्लास्टिक बिस्टीक सगळें जें आसा तें जळटा लोकां जळना फातर जळना येदे व्हडलें तर थंच तुम्ही दाख मारे हंगा चर्च आशिवाय प्रॉब्लमच ना